ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पुण्या
माझ्या जनाई गोनाईनं आईनं आणि माझ्या बायकोनं तुला जेवायला दिवाळीला घरी बोलवलंय. नामदेवराय म्हणले, बघ बाबा, तू मला बोलवायला आलायस, मी यायला तयार आहे, परंतु या जागेवर कोण उभा राहणार? बघ, तू उभं राहायचं, मी तुझ्या घरी गेल्यानंतर तू या समचरण दृष्टी ठेवायचे, कटेवर हात ठेवायचं, लोण्याचा गोळा तोंडाला लावून चाटून खायचं नाही बघा, डोळे मिटायचे. आणि अशी ताकीद केली नामदेवाला, पांडुरंगाने नामदेवाला. आणि मगच मी म्हटले तुझ्या घरी येत. बर म्हटला, देवा तुम्ही माझ्या घरात यायला पाहिजे, दिवाळीचा सण आहे, सगळी तयारी केली आहे, मिष्टान्न पक्वानाचं सगळं लाडू करंज्या केलेले आहेत. आणि देव बर का दामाशेटींना बोलवायला आले आणि दामाशेटींच्या बरोबर पांडुरंग स्वतः कटेवर हात आहे, कमरेवर पिवळं पितांबर दिसलेलं आहे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा के तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. असा हा पांडुरंग आमच्या दामाशेटींच्या बरोबर आले बर का, आले. आणि आल्यानंतर जनाबाईंनी सगळी स्वच्छता करून ठेवली होती, रांगोळी काढली होती, फुलांच्या पायघड्या घातलेल्या होत्या, केळीचे खूट लावले, तेच फुलांच्या पायघड्या घालून नामदेवरायांच्या घरा झोपडीमध्ये ज्यावेळेला वदन कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जानी जे यज्ञ कर्म, असं श्लोक म्हटला. आणि जेवायला सुरुवात करणार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. घास मोडला पानातला, तोंडात आले म्हणतात, अगं जणे मला फार भूक लागले, मला काहीतरी दे. बिचारी जणी दासी, तिच्या घरात काय असणार आहे, शिळा भाकरीचा तुकडा देऊन ती आपलं जीवन जगत होते. म्हणते, देवा पांडुरंगा, माझी का म्हणून तुम्ही सत्व परीक्षा बघताय? अहो मी तर त्यांनी जना राजाईनं गोनाईनं दिलेल्या अन्नावर जगते आणि मी तुम्ही जना गोनाईनं केलेला पंचपक्वानाचं भोजन सोडून तुम्ही मला खाओ, म्हणजे माझी परीक्षा का? नाही नाही जने, मला तुझ्याच हातचं मला भोजन पाहिजे. बघा देव किती भावाचा भुकेला असतो, देव आपल्या भक्ताचं किती कनवाळूपणानं त्याचं स्वागत करीत असतो. देवाने जनीजवळ हात धरला आणि आमच्या जनीबाईंना शिळा भाकरीचा तुकडा देवाच्या हातात दिला आणि देवानं मिटक्या मारीत तो चटणी भाकरीचा तुकडा खाल्ला. किती देव कृपाळ होता, किती कनवाळ होता. अहो इतकाच देव नाही, देवाने इतका मोठा कार्य करून ठेवलंय. जनाबाईचा भाकरी चटणी भाकरी खाल्ली. विदुराच्या पातळ कण्या त्याने चतुर्भुज रूप धारण करून प्राशन केल्या. अहो, विदुर हा दासीपुत्र होता आणि तो श्रीकृष्णाचा मोठा भक्त होता. आणि श्रीकृष्ण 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 त्याच्या रोमारोमामध्ये भरलेलं होतं. असा हा विदुर म्हणतोय, देवा शांतीचा संदेश घेऊन भगवान श्रीकृष्ण युद्ध नको दुर्योधनाच्या दरबारामध्ये निघाले होते. रथामध्ये देव बसलेले होते आणि विदुराची पत्नी सुशीला आणि विदुर लांबूनच नमस्कार करतात रथात. कारण विदुराची झोपडी आणि रथात बसणारे भगवान श्रीकृष्ण.
पुस्तक द्यावं.
बसले.